11 वर्ष जनतेच्या आशीर्वादाने सेवा करण्याची संधी मिळाली आणि या 11 वर्षामध्ये सातत्याने देशाच्या सीमा सुरक्षांपासून सामान्य माणसाच्या, गरीब माणसाच्या घरातील आवश्यक गोष्टी पूर्ण करेपर्यंत विद्यार्थी, युवक, त्या ठिकाणी असलेला माता भगिनी, वृद्ध नागरिक, तरुण वर्ग, आमचा शेतकरी, ते त्या ठिकाणी असलेल्या सर्व समाजातील घटक यांसाठी भरीव काम आणि कार्यक्रम जे चालू आहेत, जे केले आहेत आणि जे करणार आहोत. कारण 2047 पर्यंत विकसित भारत, सेवा, सुशासन आणि गरीब यांचं सरकार याबद्दलची माहिती देणाऱ्या प्रदर्शनीचं आज टिळकनगर या ठिकाणी उत्तर मध्य भाजपच्या वतीने कार्यक्रम रेल्वे स्टेशन जवळ होतोय, त्या प्रदर्शनीचं उद्घाटन आम्ही केलं.